शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांनी घेतली खोपोलीतील सर्व उमेदवारांची भेट. शाबासकीची थाप देत पाठीशी उभा असल्याचा दिला विश्वास. खोपोली नगर परिषदेची निवडणूक अंतिम टप्प्यात आली आहे. प्रत्येक पक्षाचे वरिष्ठ नेते खोपोलीत येत आहेत. त्यामुळे राजकीय वातावरण तापलेलं आहे. यातच एंट्री केली ती शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी. खोपोलीत शेकापकडून निवडणुकीच्या रिंगणात उमेदवार उतरले असून मोठ्या जोशात प्रचार सुरू आहे. मतदारांचाही चांगला प्रतिसाद या उमेदवारांना मिळत आहे. त्यामुळे शेकापला अच्छे दिन खोपोलीत येणार असे वाटत असताना शेकाप सरचिटणीस जयंत पाटील आज खोपोलीत सर्व उमेदवारांची भेट घेत शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व उमेदवारांना आवश्यक त्या सूचना देत सर्व पदाधिकारी चांगल्या प्रकारे काम करीत असल्याने शाबासकीची पाठीवर थाप मारीत मी तुमच्या सदैव पाठीशी आहे असे विश्वासही दिला. त्यामुळे सर्व उमेदवार आणि पदाधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून सर्व पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीत उभे राहिलेल्या सर्व उमेदवारांना आम्ही नक्कीच निवडून आणू असे आश्वासन जयंत पाटील यांना दिले. यावेळी खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील, संतोष जंगम, शिवानी जंगम, अबू जलगावकर, भूषण कडव, निजामुद्दीन जलगावकर, विनिता कांबळे, रवी रोकडे, जयंत पाठक, गुरुनाथ साठेलकर, संतोष पाटील यांसह सर्व उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकरी कामगार पक्षाची जी उमेदवार आहे इथे, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्यांच्यासाठी मी आलो. परिवर्तन आघाडीचे उमेदवार नगराध्यक्षाचे आहेत ते सुनील पाटील, त्यांच्या वडिलांचे आणि माझे चांगले संबंध होते. पक्षामध्ये आम्ही चर्चा करून त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि सामाजिक कामामध्ये विशेषतः सामाजिक काम करत असताना त्यांचा दृष्टिकोन एकदम चांगला असतो आणि म्हणून एक उमदं नेतृत्व म्हणून आणि खोपोलीच्या या गचाळ कारभारामध्ये आपल्याला चांगलं पॅनल यावं या पद्धतीने आहे माझा प्रयत्न राहिलेला आहे. आणि आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत ते 100% निवडून येतील असेच उमेदवार या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत आणि म्हणून आम्ही जास्त उमेदवार उभे करून विनाकारण त्याच्यामध्ये होत नाही. उमेदवार दिलेले आहेत आणि परिवर्तन आघाडीला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. विशेषतः या संपूर्ण याच्यामध्ये की जे उमेदवार आहेत आमच्या या वार्डामध्ये ज्या उठी उमेदवार आहेत त्या गेल्या खेपेला पण होत्या, त्या त्या माझ्या कामावर आणि माझ्या संपूर्ण क्षेत्रामध्ये काम करून त्या गेल्या 4 महिन्यापूर्वी मी इथे आलो असताना ते माझ्या एका बैठकीला आल्या होत्या आणि त्यांनी तेव्हाच सांगितलं होतं मला की भाई तुमच्याबरोबर काम करण्याची मला संधी आहे. परंतु त्याने उपाध्यक्ष म्हणून पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न चांगल्या प्रकारे केला आहे, त्याच्यामुळे मला एक आनंद होतो आहे. मला वाटतं या खोपोलीमध्ये जे पाण्याचं नियोजन आहे ते नियोजन चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. भरपूर पाणी होतं, पण ज्या वेळेला पॉवर प्लॅन्टचं पाणी बंद होतं त्यावेळेला ते मोठा प्रश्न निर्माण होतो. म्हणून सम आणि स्टोरेज टाक्या या वेगळ्या तऱ्हेने झाल्या पाहिजे. कमीत कमी 2 वॉर्डामध्ये एक टाकी असली पाहिजे आणि जास्तीत जास्त उंचावरती टाकी असली पाहिजे. कारण तर टावर झाले, 14 मजलेपर्यंत टावर झाले, त्याचं नियोजन प्लॅनिंगमध्ये कुठे नाही. ते करण्याचं माझे सहकारी या ठिकाणी उभे आहेत ते निश्चितपणे करतील, त्यांना लागणारं एक मार्गदर्शन करतील, मार्गदर्शन मी करणार आहे. आणि शेजारची खालापूर नगरपालिका आज शेका पक्षाचे इथे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, त्याच्यामध्ये उपनगराध्यक्ष असले तरी तेच चांगल्या प्रकारे काम बघतात. मी अनेक वेगवेगळ्या माध्यमातून खालापूरला पैसे आणले, ते पण खोपोलीला आणू आणि खोपोलीला प्रशासन चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न परिवर्तन आघाडीमध्ये आम्ही करू, एवढं खोपोलीकरांना आम्ही आश्वासन देतो आहे.